रमजान पर्व, होळी, अन्य विविध सण उत्सव आणि उन्हाळ्यानिमित्त शीतपेयांसाठी दुधाची आवश्यकता भासत असते. दैनंदिन सुमारे दोन ते तीन हजार लिटर दुधाने मागणी वाढली आहे. त्यामुळे दरात लिटर मागे दहा रुपयांनी वाढ झाली असल्याची माहिती विक्रेत्यांनी दिली आहे. सध्या रमजान पर्व सुरू आहे. सहरीत तिखट खाण्याऐवजी अनेक जण दूध पोळी, दूध पाव, दुधातील सेवई यांसारखे अन्य पदार्थांचे सेवन करत असतात. त्याचप्रमाणे विविध प्रकारचे खाद्यपदार्थ तयार करण्यासाठीही दुधाचा वापर केला जातो. याशिवाय होळी आणि अन्य सण उत्सवानिमित्तानेही दुधाच्या मागणीत वाढ झाली आहे. त्याचप्रमाणे उन्हाळ्यातही लस्सी, ताक, दही तयार करण्यासह शीतपेय, आईस्क्रीम सेवन करणाऱ्यांकडे नागरिकांचा कल दिसून आलाय. असे पदार्थ तयार करण्यासाठी दुधाचा मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. त्यामुळे दुधाच्या मागणीत सुमारे दोन ते तीन हजार लिटरने मागणी वाढली आहे. तर दुसरीकडे आवक कमी, मागणी अधिक अशी परिस्थिती आहे. त्यामुळे दुधाच्या दरात लिटर मागे दहा रुपयांची वाढ झाली आहे. पूर्वी सत्तर ते पंच्याहत्तर रुपये लिटरने दूध विक्री होत असे. सध्या ऐंशी ते पंच्याऐंशी लिटर विक्री होतीये. येत्या काही दिवसात आणखी मागणी वाढण्याची शक्यता वर्तवली जातीये. सण आणि उन्हाळ्यामुळे दुधाची मागणी जरी वाढली असली तरी आवक मात्र स्थिर आहे. तसेच उन्हाळ्यामुळे गाय, म्हैस प्राण्यांकडून दूध देण्याचं प्रमाण कमी झालंय. त्यामुळे विक्रेत्यांना शहरासह लागून झालेल्या ग्रामीण भागातील दूध मागावं लागतंय. घटलेली आवक आणि आयातीत होणारा खर्च यामुळे दुधाच्या दरांमध्ये वाढ करण्यात आल्याचं विक्रेत्यांकडून सांगण्यात आलंय. Bureau report, Saprem Marathi.